त्यांचं विरोधात जी मतं होती ना ती नव्वद हजार होती, म्हणजे सव्वीस हजारावरती ते आमदार झाले. आणि आपले देवदत्तजी निकम या पहिल्याच वेळेला लढले त्यांच्या समोर आणि एक लाख पाच हजार पाचशे मतदान त्यांना या ठिकाणी झाले. काल परवा आपण सर्वांनी ऐकलं असेल, मीडियामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं, अरे पस्तीस वर्षाचा तुम्ही जर विकास केलेला आहे तर मग पैसे वाटप, भांडी वाटप ह्या ज्या काही गोष्टी तुम्ही वाटलेल्या आहेत, मग तुम्ही काल जे बोलले ना ते मला देखील पटलं, म्हणजे ते खरं बोलले. सध्या ते थोडेसे विसरतात का काय, परंतु काल सत्य बोलले ते का पिपाणी Ghazni Ghazni short term memory loss. काल सत्य बोलले की पिपाणीमुळं मी तरलो गेलो, नाही तर माझी देखील पिपाणी त्या ठिकाणी वाजली असती आणि वाजलीच होती. तेव्हा आपण सर्वांनी खचून जायचं नाही. devdatta Nikam आपल्याला भरपूर मतदान झालेलं आहे आणि कार्यकर्त्यांनी देखील प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि हजार आणि पंधराशे मतांनी मी जर निवडून येत असेल तर माझ्यासारख्यांनी सरळ राजीनामा फेकून दिला असता. मी परत जनतेत जाईन आणि परत मी निवडणूक लढेल आणि मोठ्या मताधिक्याने निवडून येईन अशी भूमिका त्या ठिकाणी मी मांडली असती.